नमस्कार मित्रांनो, तू गेलीस ते बरं झालं या पुस्तकाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. ऐकूयात आपण अध्याय दुसरा.
कॉलेजचे दिवस झपाट्याने संपत होते. सेमिस्टर सोबत वर्ष पण संपत होते. क्लासेस, प्रेझेंटेशन, ग्रुप प्रोजेक्ट्स आणि अर्थातच ती. ती माझ्या प्रत्येक क्षणात, प्रत्येक विचारात अगदी नकळत सामावली होती. सुरुवातीला फक्त मैत्री होती, पण हळूहळू तिचा आवाज, तिच्या गप्पा, तिच्या गोष्टी, ती नसली की काहीतरी आट अधुरं वाटायला लागलं. फोन कॉल्स आता गरज झाली होती. रात्री अकरा वाजता झोपलीस का असा मेसेज पाठवायचा. ती नोप म्हणाली की मग सुरू व्हायचं दोन दोन तासाचं न संपणारं बोलणं. कधी ती तिच्या आईचा राग सांगायची, कधी मी माझ्या घरी कसं शांत वाटतं ते सांगायचो. कधी अचानक ती म्हणायची, तू असतोस ना तेव्हा सगळं हलकं हलकं वाटतं. आणि माझ्या मनात एक वेगळीच उर्मी दाटायची. ती माझ्यावरती विश्वास ठेवते आणि मी तिचा कम्फर्ट झोन झालोय याच्यातच मला खूप भारी वाटायचं. विकेंड्स म्हणजे आमचं छोटंसं जग. कॉलेज बंक करून एकत्र कुठेतरी फिरायला जाणं, पावसात एकत्र भिजणं, कटिंग चहा आणि तिच्या आवडत्या बर्गरवरती भांडण. सगळं काही इतकं सहज, इतकं जिव्हाळ्याचं होतं. ती कधी माझ्या खांद्यावर डोकं ठेवायची, कधी मी तिच्या हात धरून रडणं शांत करायचो. प्रत्येक क्षणात एक अलिखित प्रेम होतं, ज्याला नाव नव्हतं पण अर्थ होता. गुंतलो होतो मी तिच्यात, हळूहळू पण पूर्ण. तिची चप्पल हरवली, तिला एक्झाममध्ये कमी मार्क्स मिळाले, कोणीतरी तिला हर्ट केलं, या सगळ्या गोष्टी आता मला माझ्या भावना झाल्या होत्या. ती रडली तर माझ्या डोळ्यात पाणी यायचं, ती हसली तर माझं मन हसायचं. ती थोडा वेळ जरी ऑफलाईन झाली तरी वाटायचं, सगळं ठीक आहे ना, ही का ऑफलाईन झाली असावी? माझा दिवस तिच्याशिवाय पूर्णच व्हायचा नाही. तिची सवय इतकी खोल मनात रुजली होती ना की ती म्हणजेच माझं आयुष्य वाटायला लागलं. पण मैत्रीतली ही जाणीव एकतर्फी होती का, की खरंच तिच्याही मनात काही होतं, हा प्रश्न सतत माझ्या मनात रुंजी घालायचा. कारण खूपदा ती म्हणायची, तू नसशील तर मी कुणाला सांगणार आहे सगळं? मग वाटायचे कदाचित तीही गुंतली असेल माझ्यात. पण हे स्पष्ट बोलायची हिंमत मात्र अजून झाली नव्हती. मन म्हणायचे, एक दिवस का होईना पण सगळं काही बदलेल, काहीतरी असा क्षण येईल जेव्हा ही आमची मैत्री प्रेम होईल. असं काहीसं स्वप्न उरात घेऊन मी त्या प्रत्येक दिवसाला जगत होतो. तिचं स्वप्न होतं की काहीतरी आयुष्यात मोठं करायचं, मोठं व्हायचं, आणि माझं स्वप्न होतं तिच्यासोबत एक छोटंसं जग तयार करायचं. मग काय, ती तिच्या स्वप्नात व्यस्त झाली आणि मी तिच्या आठवणीत हरवायला लागलो. म्हणतात ना की उसने एक ही बार कहा कि दोस्त हूँ मैं, फिर मैंने भी कभी नहीं कहा व्यस्त हूँ मैं.